घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता पाचव्या एपिसोडचा किंवा पाचव्या राऊंडचा निकाल तर जबरदस्त लागणारच आहे. ऐश्वर्याची चिटिंग तर समोर आले, पण या सगळ्यानंतर सहावा राऊंड जबरदस्त आहे. सहाव्या राऊंडमध्ये फॅमिलीला इन्व्हॉल्व केलं जाणार आहे आणि फॅमिली ज्या वेळेला इन्व्हॉल्व होणार तेव्हा या तिघांच्या तर्फे फॅमिली म्हणून आता सुमित्राची एंट्री होणार आहे. आणि मग ज्या वेळेला सुमित्रा एंट्री करणार त्यावेळेला ऐश्वर्या सारंगचा खोटारडेपणा आणि ऐश्वर्या सारंगने केलेल्या कुकारस्थानांची, त्याचप्रमाणे कश्यप सर जे या पूर्णपणे या सगळ्याचे आयोजक आहेत त्या आयोजकांच्या समोर ऐश्वर्या सारंग यांचं कुकारस्थान सुमित्रा स्वतः आणणार आणि त्यानंतर ऋषिकेश जानकी यांच्यासमोर झालेला सगळा अन्याय पण सुमित्रा समोर आणणार आहे. आता सुमित्रा ठामपणे मैदानात उतरत आता सगळ्यांच्या वतीने जानकी ऋषिकेशची बाजू घेऊन कशी मांडणार, ऐश्वर्या सारंगचे धाबे कसे दणाणणार, सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. आता ऐश्वर्याची चिटिंग ज्या वेळेला जानकी पकडते त्यावेळेला मग मात्र ऐश्वर्या सांगायला लागते, हे बघा मला खरंच माहीत नाही आहे की इथलं म्युझिक कसं बंद झालं, मी काही या सगळ्यामध्ये आहे का, म्युझिक बंद झालं याच्याबद्दल मला काही कल्पना नाही आहे. सारंग म्हणतो हो ना, उगाच आम्हाला या सगळ्यात अडकवू नका, आत्ता खरंच मघासपासून आता हे चालू होतं म्युझिक, पण आत्ता म्युझिक बंद झाले. पण या सगळ्यापर्यंत एक गोष्ट घडलेली असते, ती म्हणजे जेव्हा ऋषिकेश आणि जानकी हे खेळत असतात तेव्हा ऋषिकेश आणि जानकी यांनी ऑलरेडी चार वस्तू शोधलेल्या असतात आणि त्यामुळे आधीच्या तीन जोडप्यांनी एक एक आणि आता सौमित्र अवंतिका यांनी दोन आणि ऋषिकेश जानकी यांनी चार. आणि जोपर्यंत ऐश्वर्या सारंग यांची चिटिंग चालू असते तोपर्यंत त्या दोघांनी तोपर्यंत तीन गोष्टी शोधलेल्या असतात, नथ, पैंजण आणि अजून एक गोष्ट त्यांनी शोधून ठेवलेली असते. या तीन गोष्टी शोधल्यानंतर जानकीने त्यांना रंगे हात पकडलेलं असतं. म्हणजे जोपर्यंत जानकी पकडते तोपर्यंत तीन गोष्टी त्यांच्या हातात असतात, अजूनही जानकी लीड करत असते. मग आता हे सगळं झाल्यावरती ऐश्वर्या सांगते आम्हाला माहीत नव्हतं की हे सगळं काय आहे ते. यावरती जजेस आता सगळ्याची तपासणी करतात. होस्ट सांगायला लागतात काहीतरी गडबड झाली खरी. यावरती ऐश्वर्या म्हणते हे बघा गडबड तुमच्याकडून झाली असेल, आम्ही काहीही केलेलं नाहीये, त्यामुळे उगाचच तुम्ही आम्हाला या सगळ्यामध्ये अडकवू नका, कारण आम्ही आमचा प्रामाणिकपणे हे सगळं खेळलेलो आहोत. तुम्ही या सगळ्यामध्ये आम्हाला अडकवलं तर हकनाक आमचे पॉइंट जातील. असं म्हटल्यावरती आता जजेस बोलायला लागतात, हे बघा आम्ही कुणावरतीही अन्याय होऊ देणार नाहीये, पण आम्हाला हे सगळं चेक करायला लागेल. असं म्हणत जजेस आता थोडा वेळ घेतात, होस्ट थोडा वेळ घेतात आणि बाकी सगळ्या गोष्टी कुणी काय केलंय कुणी काय केलंय हे आता शोधायला लागतात. हे शोधल्यावरती आता सगळीकडे चौकशी केल्यावरती मग आता आयोजक, होस्ट, जज हे सगळे मिळून आता ठरवतात की बहुतेक काहीतरी बिघाड झाला असेल, कारण आता ज्या वेळेला हे सगळं येतं तेव्हा जो ऐश्वर्याचा माणूस असतो तो तिकडेच बसलेला असतो. ऐश्वर्याचा माणूस तिकडे बसला असल्यामुळे तो ताबडतोब तिकडचे लगेचच हे साऊंड चालू करतो आणि त्यामुळे ज्या वेळेला साऊंड चेक केला जातो तेव्हा साऊंड तर असतो. मग होस्ट सांगायला लागतात बहुतेक काहीतरी तांत्रिक बिघाड आहे आणि त्याचा फायदा बहुतेक ऐश्वर्या आणि सारंग यांना झालाय. मग ऐश्वर्या सांगायला लागते यात आमची काय चुकी? होस्ट सांगायला लागतात तुम्ही एक काम करा, पुन्हा पहिल्यापासून स्पर्धा सुरू करा. ऐश्वर्याला ठाम नकार देत ऐश्वर्या सांगायला लागते यात आमची काही चुकी नाहीये, पुन्हा आम्ही का आमचे तीन पॉईंट घालवणार, आम्हाला तीन वस्तू सापडलेल्या आहेत, आम्ही इथूनच खेळणार. आता तीन वस्तू सापडलेल्या असतात जवळजवळ दीड मिनिटात. अजूनही ऐश्वर्या आणि सारंग यांचा दीड मिनिटं शिल्लक असतो. ऐश्वर्या सांगते माझा दीड मिनिटं शिल्लक आहे आणि त्यामुळे या दीड मिनिटामध्ये मी पुढच्या वस्तू शोधणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेच जण विरोध करतात. जानकी म्हणते असं कसं, तू पूर्ण तीन मिनिटं घे, पूर्ण तीन मिनिटं घेऊन तू पूर्ण वस्तू शोध ना, काय प्रॉब्लेम आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते या सगळ्यांच्या चुकीमुळे मी हे करणार नाहीये. मी जर का ठरवलंय की काही झालं तरी सुद्धा मी हा गेम दीड मिनिटाच्या नंतर चालू करणार. असं म्हटल्यावरती आता होस्ट आयोजक चर्चा करतात. ऐश्वर्या सांगते सारंग अजिबात तोंडावरती कोणत्याही प्रकारचा हावभाव आणू नका, काही झालं तरी आपण काही केलेलंच नाहीये. आई त्यावेळेला त्यांनी आता बघितलंच लाख रुपये दिल्याचा परिणाम, त्यांनी कशी आपली बाजू सावरून धरली ती. तुम्ही या सगळ्यामध्ये बुळ्यासारखे बसला असतात आणि आता त्यांनी बरोबर बाजू सावरली, त्यांनी आपल्याला मदत केली. त्यामुळे तुम्ही आता एक गोष्ट करायची आहे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता फक्त गप्प बसा. मग आता जज, होस्ट, आयोजक सगळेच जण चर्चा करायला लागतात. चर्चा करताना मग आता सगळ्यांचं एकमत होतं की ठीक आहे, ही चुकी आपली असल्यामुळे आपल्याला या सगळ्यामध्ये आता ह्यांना एक चान्स द्यायला पाहिजे. होस्ट सांगतात चला तुम्हाला एक चान्स दिला, आता यापुढे म्युझिकच्या इथे दुसरा एक माणूस बसेल आणि तो या सगळ्यामध्ये आता इकडे पाहायला लागेल. त्यामुळे तुम्ही आता काहीही झालं तरी सुद्धा पुढच्या दीड मिनिटात दोन वस्तू शोधायच्या. चला अजूनही जानकी ऋषिकेश आघाडीवरती आहेत म्हणून बाकी सगळे खुश असतात. आणि आता बाकी सगळ्यांना विचारलं जातं की ठीक आहे का, तुम्हाला हे चालेल का? यावरती बरेचसे जण नकार देतात, पण आता जानकी ऋषिकेश या सगळ्यात होकार देतात. मग ऐश्वर्या सारंग खेळायला लागतात. जानकी सांगते काळजी करू नका, काही झालं तरी सुद्धा पुढच्या दीड मिनिटात ऐश्वर्याला दोन गोष्टी सुद्धा आणता येणार नाहीत आणि हीच गोष्ट खरी आहे, त्यामुळे आपण चिंता करूया नको. मग ऐश्वर्या सारंगला खेळायला दिलं. आता खऱ्या अर्थाने ऐश्वर्या सारंग खेळायला लागतात. ज्या वेळेला ऐश्वर्या सारंग आत्ता खेळायला लागतात त्यावेळेला मग मात्र आता इकडे ऐश्वर्याची चेहरा पाहण्यासारखा असतो. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकलेली असते. तिला दीड मिनिटात पुढच्या एकही गोष्ट ओळखता येत नाही आणि इथेच ऐश्वर्याचा अर्धा गेम संपलेला असतो. ऐश्वर्याला वस्तू ओळखता येत नाहीत, काहीच नाही ओळखता येत आणि आता तीन वस्तू शोधल्यानंतर ऐश्वर्या गप्प बसून असते. आता पुढच्या दीड मिनिटामध्ये ऐश्वर्याला काही पुढचं ओळखता येत नसल्यामुळे ऐश्वर्याचे धाबे दणाणतात आणि आणि आता तिला या सगळ्यामध्ये हार मानायला लागते. तीन मिनिटं संपल्या अखेर ऐश्वर्याकडे पॉईंट असतात तीन.
आणि ऐश्वर्या आता तीन पॉईंट घेऊन पूर्णपणे सेकंड नंबरवरती आलेली असते. आणि मग आता अनाऊन्समेंट होत, होस्ट सांगायला लागतात की आता हे राऊंड झालेले आहेत. या राऊंडच्या सगळ्यात महत्त्वाची आपली फेरी झाली, त्याच्यामध्ये जिंकलेले आहेत ते जानकी ऋषिकेश. जानकी ऋषिकेशने चार वस्तू शोधल्यात, त्यामुळे त्यांच्याकडे आता वस्तूसुद्धा चार आहेत आणि पॉईंट पण चार, आणि त्यामुळे या राऊंडचे विजेता ते झालेत. अजून एक महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या ही अनाऊन्समेंट होताच सगळेजण खूप खुश होतात. होस्ट सांगतात पुढची अनाऊन्समेंट बाकी आहे. जानकीला आता अवंतिका येऊन मिठी मारते. नंतर सेकंड नंबर आलेला असतो तो म्हणजे ऐश्वर्याचा, ऐश्वर्या आणि आता सारंगचा. आणि होस्ट सांगतात आत्ता खरी तुम्हाला अनाऊन्समेंट आहे, कारण पुढच्या राऊंडला ज्या वेळेला तुम्ही इकडे याल त्यावेळेला तुमच्यासोबत तुमचे घरचे आई वडील असे व्यक्ती तुमच्यासोबत असणं आवश्यक आहे, कारण तुमचे आई वडील या सगळ्यामध्ये तुम्हाला आता काय तिकडे आल्यावरती तुम्हाला समजेल की नक्की त्यांना या सगळ्यामध्ये कसं इन्व्हॉल्व केलं जाणार आहे, पण त्यांना ऑफिशियल या ह्याचं आमंत्रणसुद्धा जाईल आणि त्यांनी इकडे येणं आवश्यक आहे. त्यांच्यावरती हातात तुमचे पॉईंट असणार असं म्हटल्यावर आता नालायक सारंग पुन्हा एकदा आईकडे जातो. त्याला ऐश्वर्या सांग आत्ता जर का गेम खेळायचा आहे तर आईंना पुन्हा एकदा ह्याच्यात घ्या. यावरती आता इकडे सांगायला लागतो सारंग, पण आई का ऐकेल? यावरती ऐश्वर्या सांगते का ऐकेल म्हणजे, अहो आत्ता घर अडकले ना आपलं, त्यांना आपलं ऐकणं गरजेचंच आहे, त्यांनी आपलं ऐकायलाच पाहिजे. त्यांच्याकडे जा आणि त्यांना सांगा की घर जर हवं असेल तर हा पॉईंट आम्हाला मिळायला पाहिजे. जानकी ऋषिकेशकडे तीन पॉईंट आहेत, आपल्याकडे दोन पॉईंट आहेत. हा पॉईंट जर आपण घेतला तरच अटीतटीचा होईल आणि आपल्याला काहीतरी आशा आहे. जर आत्ता काही करू शकला नाही तर संप. मग बायकोचा बैल येतो, सुमित्रा चिडते, बाद झालं, मला तुझं काहीही ऐकायचं नाहीये. यावरती तो सांगतो आई अगं असं काय करतेस, तुला लक्षात येत नाहीये का, जर का तू जर असं काही केलंस तर या सगळ्यामध्ये आपलं घर जाईल. यावरती सुमित्रा सांगायला लागते घर जाण्यासाठी मी जिम्मेदार आहे का, तू हे सगळं केलंस. यावरती आता इकडे सारंग म्हणतो कोण जिम्मेदार कोण काय हा विचार करू नकोस, तू फक्त इतकाच विचार कर की या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा तुला फक्त आणि फक्त घराचा विचार करायला पाहिजे, बाकी कोणत्याही मुलांचा नाही. हे बघ मला तू वचन दे. यावरती सुमित्रा सांगते मी तुला काहीही वचन देणार नाही. यावरती सारंग सांगतो पण तू तिकडे मला पॉईंट मिळेल असं काहीतरी कर. सुमित्रा यावेळेला आता काही बोलतच नाही आणि डायरेक्ट स्पर्धेच्या ठिकाणी सुमित्रा धमाका करणार. तोपर्यंत सौमित्र अवंतिका सुमित्राकडे येतात आणि सुमित्राला सगळी गोष्ट सांगायला लागतात. सुमित्राला सांगायला लागतात की आई तुम्हाला तिकडे बोलवतील, जे काही खरं आहे ते सांगा, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये आता अजिबात विचार करू नका की कुणाला काय वाटेल, आम्हाला काय वाटेल, तुमचं प्रामाणिक मत तुम्ही मांडा. यावरती सुमित्रा सांगायला लागते मला सारंग सांगायला आला होता की तिकडे गेल्यावरती तू आमच्या बाजूने आम्हाला पॉईंट मिळतील असं बघ, पण मी त्याला काहीही वचन दिलेलं नाहीये. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, आई हे बघ, तुला जे वाटतं ते बोल. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला तू आता ज्या पद्धतीने ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांच्यासोबत जे काही करण्यात आलं आहे ना ते सगळ्या गोष्टी तू सांग. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा सांगते, हो मला माझ्यामुळे ऋषिकेश जानकीचा एक पॉईंट गेलेला आहे आणि मी मी या सगळ्यामध्ये तो पॉईंट त्यांना परत मिळवून देण्यासाठी नक्कीच झगड. आता इकडे ऐश्वर्या म्हणते, तुम्ही आईला नीट सांगितलं ना, पण तुमचं डोकं फिरलंय का, तुम्ही वचन घ्यायचं ना. यावरती सारंग म्हणतो, अजूनसुद्धा मी आईसोबत खरंच असं वागू शकत नाही, काय सांगू तिला आणि आता काय सांगू या सगळ्यामध्ये की काय घडलं, मी तिला बोललोय. यावरती ऐश्वर्या म्हणते, आणि उद्या त्या पलटल्या तर आपल्या हातातून सगळं जाईल हा सारंग. आणि दुसरा दिवस उजाड. सुमित्राला फोन आलेला असतो आयोजकांकडून आणि तिला इन्व्हिटेशन दिलं जातं. ॲक्च्युली सुमित्रा या कंपनीची मालकीण असल्यामुळे ती स्पॉन्सरसुद्धा असते, तिला स्पेशल इन्व्हिटेशन दिलं जातं. आता खऱ्या अर्थाने स्पर्धा सुरू होते आणि आता इकडे सौ सुमी सारंग बघायला लागतो सुमित्राकडे. सुमित्राला समोर बोलवलं जातं आणि तुम्हाला तर इथे स्पेशल गेस्ट म्हणून बोलवलं गेलं आहे, कारण तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये आता एकतर ह्या तिघांची आई आहात आणि त्याचबरोबर तुम्ही या ह्याच्या स्पॉन्सर पण आहात, त्यामुळे प्रत्येकाच्या फॅमिलीतून एकाला बोलवले, तुम्ही तिघांसाठी एकच आहात. यावरती सगळेजण टाळ्या वाजवतात आणि आता सुमित्राकडून खऱ्या गोष्टींची अपेक्षा करणं त्यांचं हे असतं की खऱ्या गोष्टींची त्यांनी सुमित्राकडून अपेक्षा करतात की सुमित्रा खरं बोलेल. पण त्याच वेळेला आता इकडे सुमित्राला विचारलं जातं, सांगा तुमच्या तिन्ही मुलांबद्दल तुम्ही सांगा. सुमित्रा देवाकडे पाहते आणि ती सांगायला लागते, माझा सगळ्यात लहान मुलापासून मी सुरुवात करते, सारंग आणि ऐश्वर्या. त्या दिवशी जे काही घडलं त्या ह्याच्यामध्ये त्यांनी जानकीला स्वतःहून बोलवलं आणि ते खोटं बोलले. तसंही घरात दरवेळेला मोठा मुलगा माझा सगळी जबाबदारी घेतो आणि धाकटा मुलगा हा नेहमीच मजा करत आला, पण हल्ली हल्ली बायकोच्या काही सांगण्यावरून तो खूप बदललेला आहे आणि तो पूर्णपणे सगळ्या गोष्टी उलट्या करतो. मलाच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये तो असा का वागतोय, पण माझा मुलगा असा आधी नव्हता. माझा सौमित्र सांगाल तर तो अजूनही फॅमिली मॅन आहे आणि सगळ्यात मोठा ऋषिकेश, ऋषिकेश तर माझ्या फॅमिलीसाठी जीव टाकतो, जे काही असेल ना ते तो घरासाठी करतो, पण आमच्याकडून तो दुखावला गेलाय आणि या दुखावला गेला असल्यामुळे तो आमच्याशी रागावलाय आणि त्यातच त्या दिवशी मी त्याला या अशा पद्धतीने हे जे काही केलं, बोलवून घेतलं जानकीला, ते आवडलं नाही आणि म्हणूनच मी इथे सगळ्यांसमोर त्याची माफी मागते. पण माझी जानकी मोठी धीराची आहे, ती या सगळ्यामध्ये सगळ्यांना समजून घेते, पण ऐश्वर्या कटकारस्थानं करते. माझी अवंतिका सुद्धा या सगळ्यामध्ये खूप समजूतदार आहे. असं म्हणत दोघांचं कौतुक तर तिसऱ्यांना पूर्णपणे आता इकडे सुमित्राने सत्यासमोर आणलेला. त्याच वेळेला कश्यप साहेब म्हणतात, काय बोलताय तुम्ही, तुमची कंपनी तर सारंग आणि ऐश्वर्या सांभाळतायत. यावरती सुमित्रा म्हणते, तुम्ही गल्लत करताय, कंपनी माझी मोठी केली ऋषिकेशने. सुमित्रा एंटरप्राइजेस छोट्याशा खोपट्यात होती, त्याला मो भव्य दिव रूप आणलंय ते म्हणजे माझ्या ऋषिकेशने. आणि ह्यांनी काही नाही ऐतं बसलेत आणि माझी कंपनी गहाण टाकले, घर गहाण टाकले. त्यामुळे या सगळ्याचा विचार करावा. कश्यप सरांना धक्काच बसतो. मला जर का आधी माहिती असतं की हे सगळ्या गोष्टी अशा घडल्यात, मी इन्व्हेस्टमेंटच केली नसती, असं म्हणत कश्यप हादरतात. ऐश्वर्या सारंगची सगळी फोलखोल सुमित्राने केले आणि त्यामुळे आता सहाव्या राऊंडचा रिझल्ट पण सत्यात आलेला आहे आणि की जानकी ऋषिकेशच जिंकणार, म्हणजे ऑलरेडी चार पॉईंट मिळून दोघंही जण विजेते होणार ही गोष्ट नक्की. आता हे सगळं कसं घडतंय, आयोजक सुमित्राच्या बोलण्याचा कसा विचार करतायत हे पाहणं रंजक.